राष्ट्रीय लोकनृत्य आणि भूमिका अभिनय स्पर्धा दोन हजार पंचवीस सव्वीस पी एम श्री मिरज हायस्कूल मिरजची निवड. राष्ट्रीय स्तराची परंपरा अखंड राखून शाळेच्या नावलौकिकात भर. राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद नवी दिल्ली आणि राज्य शैक्षणिक संशोधन आणि शैक्षणिक प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यस्तरीय भूमिका अभिनय स्पर्धा दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये झालेल्या स्पर्धेत खवखवीत यश मिळवून पी एम श्री मिरज हायस्कूल मिरजने प्रथम क्रमांक पटकावत कोल्हापूर विभागात मानाचा तुरा खोवला आहे. राज्यात प्रथम क्रमांक मिळवून दिल्ली येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. दिल्ली येथे राष्ट्रीय स्पर्धेसाठी सलग सहाव्यांदा निवड होण्याची परंपरा अखंड ठेवत राष्ट्रीय स्तरावर सलग तीन वेळा विजयश्री खेचून आणत यशाची परंपरा तीन वेळा अजिंक्यपद विक्रमही शाळेने केला आहे. या स्पर्धेमध्ये एकूण सात विभागांचा समावेश होता आणि आपल्या शाळेने प्रथम क्रमांक पटकावत विजयश्री खेचून आणली. माननीय आयुक्त सत्यम गांधी साहेब यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. आज पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्ताने तसेच बालदिनाचे औचित्य साधून विजेत्या संघाचे कौतुक आणि शुभेच्छा शाळेच्या प्रशासक तथा उपायुक्त श्रीमती स्मृती पाटील मॅडम, माननीय मुख्याध्यापक नागरगोजे सर, पर्यवेक्षक श्री दुधाळ सर यांनी दिल्या. या स्पर्धेसाठी सहभागी विद्यार्थी यश साठे, युवराज पाटील, श्लोक गोरे, रचना कांबळे, वेदिका स्वामी तसेच मार्गदर्शक शिक्षक सौ पाटील मॅडम, सौ तेली मॅडम यांचे पुष्पगुच्छ आणि भेट देऊन कौतुक करण्यात आले. या स्पर्धेसाठी शाळेतील सहकारी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले आहे.
नमस्कार. आज चौदा नोव्हेंबर बाल दिन आहे आणि बाल दिनाच्या सगळ्यांना हार्दिक, सगळ्या लहान मुलांना, बाळगोपाळांना हार्दिक शुभेच्छा. आणि आजच्या या बालदिना दिवशीच एक चांगली बातमी अशी आहे की मिरज हायस्कूल मिरज जे आमचा जो नेहमीप्रमाणे संघ आहे जो नाट्यस्पर्धेत भाग घेत असतो, मला वाटते राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व शिक्षण परिषद यांच्यामार्फत एक प्रकल्प राबवला जातो, लोकसंख्या शिक्षण प्रकल्प. याच्यामार्फत राज्यस्तरीय म्हणजे जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय आणि राष्ट्रीयस्तरीय अशा या स्पर्धा असतात. आणि आत्ता आमची मुलं राज्यस्तरीय ज्या काही स्पर्धा होत्या त्यात प्रथम आल्यात आणि राष्ट्रीय स्तरावर त्यांना प्रवेश मिळालेला आहे. आणि आमची सगळ्यांचं अभिनंदन करते की आपल्या मिरजेतली शाळा आज राज्यस्तरीयवर प्रथम क्रमांक मिळवून राष्ट्रीय स्तरावर प्र जाणार आहे आणि त्यासाठी सुद्धा त्यांना शुभेच्छा. आणि मला खात्री आहे की राष्ट्रीय स्तरावर सुद्धा आमच्या मिरज हायस्कूलची मुलं हे बक्षीस घेऊनच येणार आहे. यापूर्वी देखील आमचे संघ सहा वेळा या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये सुद्धा त्यांना पहिला क्रमांक पटकावून रा-, राष्ट्रीय स्तरावर गेले. राष्ट्रीय स्तरावर त्यांना दोनदा त्यांनी दो-, दुसरा क्रमांक आणि एकदा पहिला क्रमांक आलेला आहे. आणि ह्यावेळेला परत राष्ट्रीय स्तरावर त्यांना संधी मिळालेली आहे आणि नक्की यावेळेला सुद्धा राष्ट्रीय स्तरावर प्रथम येतील.
Bureau report, S B N Marathi, Miraj.